नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. अहो, शिळ्या पोळ्या राहिल्यात, मग काळजी कशाला करता? बघा ना, आता आपण अशी नवीन रेसिपी त्याची तयार करणार आहोत. त्यासाठी मी काय केले, तीन कांदे घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत. कांदे बारीक चिरून घ्यायचे, टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचे आणि कांदे आणि टोमॅटो एकत्रच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, त्याची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची. कांदेचे काप आणि टोमॅटोचे काप दोन्ही एकत्रच मिळून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. एकदम म्हणजे पेस्ट तयार करून घ्यायची त्याची बारीक. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. इकडं कढईमध्ये साजूक तूप घेतले मी, ते छान वितळून घ्यायचं. तूप वितळल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जी कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी तयार केली होती ती टाकायची, घालायची आणि छान ती परतून घ्यायची त्या तुपामध्ये. आणि प्युरी छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आणि थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आणि ते पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं. आणि हे पूर्ण जिन्नस घातल्याच्या नंतर त्यामध्ये फरसाण घालून छान परतून घ्यायचं. आणि आता इथं आपली शिल्लक चपाती मी घेतलेली आहे, त्यावर ते सर्व मिश्रण पसरवून घ्यायचं मधोमध. मस्तपैकी असं बांध कसा घालतात अगदी तसा बांध मधोमध घालून घ्यायचा आणि त्यावर कोथिंबीर पेरून घ्यायची. आणि त्या चपातीची छान अशी घडी घालून घ्यायची. त्यामध्ये सॉस टाकायचा, मी ग्रीन चिली सॉस टाकला आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस टाकायचा आणि चपातीची छान घडी घालून घ्यायची, दुमडून घ्यायची छानपैकी. इकडं तव्यावर तेल ओतून घ्यायचं आणि तेल छान कडकडीत गरम झाल्याच्यानंतर त्यावरती घडीची चपाती ठेवून द्यायची.
चपाती दोन्ही साईडनी छान अशी भाजून घ्यायची, तेलामध्ये फ्राय करून घ्यायची छान मस्त अशी, आणि त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता मी वड्या पाडूस तर मुलांनी त्या उचलल्या, त्याच्यामुळं त्या थोड्या कमीच राहिल्या, कारण ह्या खूप छान आणि टेस्टी होतात. तर अगदी वड्या करूस तर मुलांनी त्या उचललेल्या आहेत. आणि हे कापून अशा वड्या तयार करायच्या, खूप छान लागतात त्या खायला.